नमस्कार मित्रांनो, सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. बरेच दिवस झाले माझी तब्येत चांगली नसल्यामुळे या ठिकाणी आपण लेक्चर घेतलं नाही. मात्र मला दोन तीन जणांचे या ठिकाणी मेसेज आणि कॉल आले की सर नेमकं अभ्यासाची आता तयारी कशी करावी. तर आपल्याला माहिती आहे अंगणवाडी सुपरवायझरच्या या ठिकाणी अंतर्गत भरतीची अजून जाहिरात आली नाही आणि निवडणुकामुळे साधारणतः कदाचित ती पुढे सुद्धा जाऊ शकते. असं नियम नाही आहे की निवडणुकामध्ये परीक्षा घेऊ नये असा कुठलाही नियम नाही किंवा जाहिरात काढू नये असा सुद्धा नियम नाही. मात्र कशासाठी अंतर्गत भरतीच्या जाहिराती ह्या येऊ शकतात, फक्त ज्या असतात कोणत्या एक्सटर्नल ज्या बाहेरच्या परीक्षा आहेत त्यांच्या जाहिराती या ठिकाणी येत नसतात. मात्र डिपार्टमेंटच्या परीक्षा ह्या ठिकाणी होऊ शकतात आणि जाहिरातीसुद्धा येऊ शकतात. तरीसुद्धा निवडणूकचा काळ म्हटल्यामुळे एक दोन परीक्षा कदाचित आपल्या पुढे गेलेल्या आहेत या ठिकाणी निश्चितच आहे. तसंच या ठिकाणी अंतर्गत भरतीसाठी आपली जी परीक्षा आहे, <clears throat> आपल्या परीक्षेचा मेन रोल आउट आहे की आपली जी केस आहे ती कोर्टामध्ये पेंडिंगसुद्धा आहे, त्यामुळे आपल्या परीक्षा निश्चितच पुढे जाणार. त्यामुळे साधारणतः एक जर अंदाज विचार केला, मागे शासन तातडीनं पाचशे वीस जागा आपल्यासाठी जी आर आला होता, त्या पाचशे वीस जागासुद्धा काही जागा नियम काय सांगतो की या ठिकाणी जेवढी जागा येऊ द्या, नियम सांगतो की त्यातल्या फिफ्टी पर्सेंट जागा ह्या अंतर्गत आणि पन्नास टक्के जागा ह्या सरळ सेवेनं या ठिकाणी भरायच्या असतात. आता ऑलरेडी अंतर्गतची जाहिरातच बाकी असल्यामुळे त्यामध्ये ह्या ॲड जागा ॲड होणार आहेत आणि सरळ सेवेची ऑलरेडी जाहिरात येऊन गेलेली असल्यामुळे त्या ठिकाणी या जाहिरातसाठी त्यांना नवीनच जाहिरात ही द्यावी लागणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी माहीत नाही की ह्या परीक्षा कधी होत असतात. तर ह्या परीक्षा दरवर्षी होत नसतात, लक्षात ठेवा. या पाच वर्ष दहा वर्षातून कधीतरी या ठिकाणी ह्या परीक्षा काय होत असतात. आपलं लेक्चर उद्यापासून कंटिन्यू चालू असणं होईल, आपला जो वेळ आहे त्या वेळेनुसार होईल, टेन्शन घेऊ नका, ठीक आहे. तर या ठिकाणी आता सरळ सेवेची सुद्धा जाहिरात येणार आणि अंतर्गतची सुद्धा जाहिरात येणार, त्यामुळे परत जाहिरात कधी येणार हा प्रश्न तुम्ही विचारू नका. जाहिरात आता निवडणुकीच्या नंतरच म्हणजे साधारणतः दहा जूनच्या पुढेच या ठिकाणी जाहिराती यायला सुरुवात होईल. खरं सांगायचं म्हटलं तर जोपर्यंत मंत्रिमंडळ या ठिकाणी तयार होणार नाही, तुमचा बालविकास मंत्री कोण होणार हे जोपर्यंत ठरणार नाही, महिला बालविकास मंत्री, तोपर्यंत या ठिकाणी खरंच जाहिरात येईल अशी मला तरी गॅरंटी नाही आहे. हां, अंतर्गतची जाहिरात मात्र येऊ शकते, कारण की ते डिपार्टमेंटल काम या ठिकाणी चालतं. सरळ सेवेतून या ठिकाणी आपल्याला माहीत आहे या ठिकाणी ग्र महिलांचं ग्रॅज्युएशन या ठिकाणी होणं आवश्यक आहे. मग ते ग्रॅज्युएशन तुमच्या कुठल्याही विद्यापीठामध्ये असलं तरीसुद्धा चालतं. आज बेसिक या ठिकाणी तुम्हाला काय येणार आहे काय येणार नाही त्याचा नाहीच आहे. आणि हा व्हिडिओ खास त्या लोकांसाठी आहे की ज्या लोकांना या ठिकाणी एक अभ्यास नेमकं कसा करायचा आहे बेसिकपासून तो सांगण्यासाठी या ठिकाणी मी हा अभ्यासक्रम या ठिकाणी आज व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर लक्षात ठेवा, आपल्याला बेसिकपासून अभ्यास सुरू करण्यासाठी आपल्याला बेसिक गोष्टीसुद्धा येणं आवश्यक आहे.
तर बेसिक गोष्टी सांगण्या अगोदर मी तुम्हाला अभ्यासक्रम सांगू इच्छितो. अंतर्गत भरतीसाठी हा जो अभ्यासक्रम आहे मराठी व्याकरण या ठिकाणी पंचवीस <clears throat> sorry हा सरळ सेवेचा आहे. तर या ठिकाणी सरळ सेवेचा अभ्यासक्रम या ठिकाणी आहे. पंचवीस प्रश्न येतात मराठीचे, पंचवीस प्रश्न इंग्रजीचे, पंचवीस सामान्य ज्ञानचे येतात, I C D एसचे कदाचित येतात किंवा कदाचित येतही नाहीत. नंतर या ठिकाणी बौद्धिक चाचणीमध्ये पंचवीस प्रश्न, असे शंभर प्रश्न आणि दोनशे गुणासाठी या ठिकाणी हा आपला काय पेपर होत असतो. नंतर या ठिकाणी <clears throat> डिपार्टमेंटल झाले हां, तर या ठिकाणी आता अंतर्गतचा या ठिकाणी सिलेबस बघून घ्या की नेमकं जर तुम्ही अंतर्गतची तयारी करत असाल तर अंतर्गतसाठी सुद्धा या ठिकाणी आज सिलेबस सांगणं या ठिकाणी माझा प्रश्नच नाही. आज अभ्यास कसा करायचा बघा. मराठी व्याकरण वीस प्रश्न येतात वीस गुणासाठी, <clears throat> सॉरी चाळीस गुणासाठी, इंग्रजी दहा प्रश्न वीस गुणासाठी, जी के वीस प्रश्न चाळीस गुण, बौद्धिक चाचणी वीस प्रश्न चाळीस गुण आणि I C D S विषय तीस प्रश्न साठ गुण. म्हणजे या ठिकाणी इम्पॉर्टंट जर तुमचा रोल जर असेल, तुम्हाला सुपरवायझर व्हायचं असेल तर साठ मार्क हे एकटा I C D S नावाचा जो विषय आहे त्याला आहे. <clears throat> तर या ठिकाणी तुम्हाला जास्तीत जास्त फोकस करायचा आहे, जेवढे जास्त मार्क्स तेवढा जास्त फोकस आपला त्या विषयाकडे असायला पाहिजे, कारण की त्याच्याशिवाय आपली परीक्षा आपण क्रॅक करू शकत नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपल्या वे वेगवेगळ्या बॅचेस चालू आहेत, वेगवेगळ्या विद्यार्थ्यांनी अंतर्गतवाल्यांनी या ठिकाणी टेस्ट सिरीज सॉल्व्ह केलेले आहेत. परंतु अंतर्गतवाल्या जे तयारी करतात त्यांचं होतं का, एकतर त्यांचं वयाचा प्रॉब्लेम, नंबर दोन त्यांनी अभ्यास सुरू करतात मधातच काहीतरी थांबलं की एकदम थांबवून टाकतात की डायरेक्ट सहा महिने थांबलं. असं केल्यानं तुमचा काहीही फायदा होणार नाही. उदाहरणार्थ या ठिकाणी ए अंतर्गतची तयारी करणाऱ्या तीन व्यक्ती आहेत, लक्षात ठेवा. एक व्यक्ती आहे ए, एक बी आणि एक सी. तर ही जी ए व्यक्ती आहे कंटिन्यू तिचा अभ्यास चालू चालू, भले ते तीन तास चार तास का असेना तिचा अभ्यास चालू आहे. मात्र बी व्यक्तीने काय केलं, स्टार्टिंगला बारा महिने बॅच जॉईन केली किंवा बारा महिने अभ्यास केला, नंतर अभ्यास थांबवून दिला. आणि सी व्यक्ती कशी करते की परीक्षा आली की सर फॉर्म सुटले का सांगा, फॉर्म सुटले की ती अभ्यासाला तयारी लागते. तर या ठिकाणी असं करून अजिबात या ठिकाणी होत नसतं. म्हणजे ती शेवटच्या परीक्षेच्या तीन महिनेच अभ्यास करते किंवा या ठिकाणी आता ज्यावेळेस फॉर्म सुटतील त्यावेळेस ती अभ्यासाला लागेल, तर अशामुळे पोस्ट निघत नाही. तर या ठिकाणी तुम्हाला बनावं लागेल ए सारख्या व्यक्तीचं. ए सारख्या व्यक्तीचं तयार करण्यासाठी तुम्हाला आता वेळ आहे. मी सांगितल्याप्रमाणे साधारणतः चार पाच महिने तरी या ठिकाणी आता परीक्षा आपली म्हणजे निवडणुकाच तसंच या ठिकाणी मार्च एप्रिल मे जून, साधारणतः जून मार्च एप्रिल मे जून तीन चार महिने निवडणुकीमध्ये जातील आणि जुलैमध्ये साधारणतः आपली परीक्षा येईल किंवा जाहिरात जून जुलैच्या आसपास या ठिकाणी आहे. म्हणजे साधारणतः ज्या व्यक्ती अजून शून्यात आहे किंवा ज्यांचा स्कोअर या ठिकाणी फक्त शंभरपैकी सत्तर ऐंशी साठ ते ऐंशीच्या दरम्यान आहे किंवा शंभरच्या आसपास आहे, शंभरपैकी बरं शंभरपैकी किंवा शंभरपैकी पाच पन्नास पन्नास प्रश्न बरोबर येतात, अशांसाठी या ठिकाणी हा खास प्लॅन आहे. तर अशांनी काय करायचं, सगळ्यात पहिले बेसिक करायचं आहे. बेसिकमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला काय करायचं आहे, बेसिक सर्वात महत्त्वाचं बेसिक म्हणजे तुम्हाला आणायचे आहेत पुस्तकं विकत. सर्वात महत्त्वाचं पुस्तकं विकत आणायचे आहेत, लक्षात ठेवा. फ्रीमध्ये कोणताही अभ्यास होत नसतो, सॉरी फ्रीमध्ये काय म्हणतात त्याला, बिना पुस्तकाचा कोणताही अभ्यास होत नसतो. तुम्हाला पुस्तक आणायचे आहेत. पुस्तकासाठी मराठीसाठी तुम्ही बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आणा, इंग्रजीसाठी बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आणा, जी केसाठी तात्याचा ठोकळा, गणित व बुद्धिमत्तासाठी वशे सर किंवा पंढरीनाथ राणे सरांचं पुस्तक आणा आणि तांत्रिक I C D एससाठी double अकॅडमीनं नोट्स तयार केलेले आहेत, तर नोट्स तुम्ही त्या ठिकाणी काय करू शकता, घरपोच मागवू शकता. तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं बेसिक तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पुस्तक आणायचे आहेत. काय आणायचे आहेत, पुस्तक आणायचे आहेत. आणि बेसिक या ठिकाणी तुमचं बेसिक पहिले तयार करा. बेसिक असं तयार करा की या ठिकाणी आता आपल्याकडे वेळ आहे त्यामुळे सगळे पुस्तकं घेऊन या. नंबर दोन, सर्वात महत्त्वाचं पुस्तक आणल्याशिवाय अभ्यासाला बसूच नका. तुमच्याकडे जर सगळे मिळून एकच पुस्तक असेल तर लक्षात ठेवा, त्या एका पुस्तकाच्या भरोश्यावर तुमची कोणतीही पोस्ट निघणार नाही. हातानं दोन चार मार्कानं पोस्ट तुम्ही गमावू नका. कृपा करून पुस्तकं घेऊन या, जुने पुस्तकही वापरू नका, नवीन पुस्तकं आणा. ठीक आहे, बेसिकमध्ये. आणि तुम्ही दररोज किती तास अभ्यास करता, चार तास, सहा तास, आठ तास, हे तुमचं ठरवा. चार तास, आठ तास, सहा तास हे ठरवा. मी म्हणेल या ठिकाणी तुम्ही कमीत कमी नसेल तुमचं कमीत कमी सहा तास अभ्यास हा तुमचा झालाच पाहिजे. सहा तास जर अभ्यास नाही होणार तर या ठिकाणी तुमचं सिलेक्शन नाही होणार, कारण की तुमच्यापेक्षा जास्त जे स्पर्धक आहेत ते जास्त तास अभ्यास करतील. साहजिकच जर एखादा जोर जास्त मेहनत करत असेल तर सिलेक्शन त्याचं होईल, आपलं थोडी होणार आहे. तर त्या ठिकाणी तुम्हाला बेसिक गोष्टीमध्ये तुमचं बेसिक तुम्ही पाढे पाठ करा, बेसिक तुम्ही ए बी सी डी पाठ करा. बेसिक ज्या गोष्टी आहेत, उदाहरणार्थ गणित बुद्धिमत्ताचं जे बेसिक आहे त्यामध्ये तुम्हाला वर्ग, वर्गमूळ, वर्ग, वर्गमूळ, घनमूळ हे या ठिकाणी पा वाचा. आणि या ठिकाणी आता तुमच्याकडे वेळ भरपूर आहे, वेळ भरपूर असल्यामुळे तुम्ही या ठिकाणी बेसिक पासून तयारी करा. तुमची इंग्रजी विषयाची, इंग्रजीचा शब्दसंग्रह वाढवा. इंग्रजीचा काय करायचं आहे, इंग्रजीचा शब्दसंग्रह वाढवायचा, व्होकॅबलरी वाढवायची आहे. जोपर्यंत तुमची व्होकॅबलरी वाढणार नाही तोपर्यंत इंग्रजी तुम्हाला मार्क्स या ठिकाणी मिळणार नाहीत, कारण की ते अतिशय इम्पॉर्टंट आहे. व्होकॅबलरी अतिशय इम्पॉर्टंट आहे. आता बाकी काही जणांना पात्रता बित्रता याचे काही व्हिडिओ लागतील तर मी टाकलेले आहेत, जुने व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. तसं या ठिकाणी वय मी फक्त तुम्हाला सांगतो, कास्टसाठी अडतीस वर्ष आहे आणि ओपनसाठी त्रेचाळीस वर्ष आहे सरळ सेवा, आणि डिपार्टमेंटलसाठी पंचेचाळीस वर्ष आहे. अजून नवीन जी आर आला नाही, नवीन जी आरनुसार या ठिकाणी कोर्टात केस चालू आहे. तर या ठिकाणी जे ओपनवाले आहेत ते या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट काढून त्रेचाळीसपर्यंत फॉर्म भरू शकतात. ई डब्ल्यू एस किंवा S C B C certificate काढून तुम्ही तिथपर्यंत या ठिकाणी भरू शकता. तर आता बेसिकमध्ये जर म्हणायचं तुम्हाला या ठिकाणी आता तयारी कशी करावी, <clears throat> तर या तयारी करण्यासाठी आपल्या बॅचेससुद्धा या ठिकाणी सुरू केलेले आहेत. आपण तुम्ही बॅचसुद्धा जॉईन करू शकता की जेणेकरून तुमच्यानं स्वतः सेल्फ स्टडी होत नाही. मला माहिती आहे या ठिकाणी आता वय वाढलं आहे, मुलं असतात, बाळं असतात, घरची चिंता असते, अंगणवाडीचं काम असते. तर या ठिकाणी तुमची स्वतःची पर्सनली तयारी बऱ्याच जणींची होईल अशी मला गॅरंटी नाही. मात्र बॅचच्या निमित्तानं दररोज आपल्या दिवसाला कमीत कमी कधी तीन कधी चार लेक्चर असतात, त्या निमित्तानं कमीत कमी तुम्ही नाही जास्त काही केलं, दररोजचे आहेत तेवढे लेक्चर जरी या ठिकाणी तीन महिने सहा महिने जरी पाहिले आणि परीक्षा आली की रात्री दिवस अभ्यास केला तरी सुद्धा तुमचं या ठिकाणी इतर लोकांपेक्षा काय होऊ शकते, तयारी होऊ शकते. हॅलो, हां या आलं लक्षात? तर तुमची अशी तयारी होऊ शकते. त्यासाठी तुम्हाला बॅचेस आहेत, सगळ्या विषयाच्या तुम्हाला नोट्ससुद्धा आपण रेडी केलेले आहेत. ज्यांच्याकडे वेळ नाही, मराठी असो, इंग्रजी असू द्या, जी के असू द्या, गणित, बुद्धिमत्ता, सगळ्या नोट्ससुद्धा तयार केलेल्या आहेत तुमच्यासाठी. पुस्तकाची यादीसुद्धा सांगितली, नंबर माझा तुमच्याकडे आहेच, नसेल तर घ्या ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. बॅचचं वैशिष्ट्य असं आहे की तुमच्या जॉबच्या टायमात मी एकही लेक्चर आता ठेवलं नाही, तुमच्या जॉबच्या टायमात एकही लेक्चर ठेवलं नाही. एक लेक्चर सकाळी सहा वाजता असते, डायरेक्ट दुसरं लेक्चर तुमचं किती वाजता असते, संध्याकाळी सहा वाजता, संध्याकाळी सात वाजता, रात्री आठ वाजता बघा तुमचे लेक्चर, आणि रात्री दहा वाजता. म्हणजे तुमच्या अभ्यासाचा, तुमच्या कामाचा टाइमच घेतला नाही. हां, आता स्वयंपाक पाण्याचा टाईम असेल तो विषय वेगळा, तर तुमचं सकाळी सहाला आणि संध्याकाळी म्हणजे तुमच्या जॉबच्या मध्ये कुठलंही लेक्चर नाही, तुम्ही कधीही जॉईन करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी तयारी करू शकता. आता बेसिकमध्ये जर म्हटलं तर तुम्हाला अभ्यास करायचा आहे मराठी विषयाचा. मराठी विषयात सांगितल्याप्रमाणे बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वाचायचं आहे. याच्यामध्ये दोन पार्ट येत असतात मराठीमध्ये, एक असतो शब्दसंग्रह, शब्दसंग्रह येत असतो आणि एक असतं व्याकरण. इंग्रजीचं सुद्धा तसंच आहे, शब्दसंग्रह आणि व्याकरण. या ठिकाणी इंग्रजीचा सुद्धा तसंच आहे, अर्धे प्रश्न शब्दसंग्रहाचे, अर्धे शब्द व्याकरणाचे. आता मराठीमध्ये सुद्धा तुम्हाला शब्दसंग्रहाचं पुस्तक वेगळं घेतलं तर बरंच होईल, शंभर दोनशे रुपये जातील तुमचं, एवढं छोटं छोटं पुस्तक भेटते, काही प्रॉब्लेम नाही. किंवा आपल्याकडे सुद्धा आपण तुम्हाला अवेलेबल करू, कुठेही मिळू शकते. तसंच इंग्रजीसाठी सुद्धा तुम्हाला बेसिक या ठिकाणी इंग्रजीचे शब्दसंग्रह तुम्हाला वाढवा लागतील. शब्दसंग्रह वाढवण्यासाठी तुमच्या पुस्तकाकडे जे तुमच्याकडे पुस्तक असेल, बाळासाहेब शिंदे, एम जे शेख, पालसुरी, कोणाचंही असू द्या, तर त्या ठिकाणी तुम्ही काय करायचं आहे, त्या पुस्तकामधून व्होकॅब्युलरीचा पार्ट हा जास्त करायचा आहे. डेली एक तास, डेली एक तास हा व्होकॅब्युलरीसाठी द्यायचा आहे. काय करायचं आहे, डेली एक तास व्होकॅब्युलरीसाठी द्यायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचा जो विषय आहे की जो विषय तुम्हाला अजिबात आवडत नाही तो आहे गणित बुद्धिमत्ता.
गणित बुद्धिमत्ता या विषयाची दररोज दररोज किमान एक तास तुमचा अभ्यासक्रम तुम्ही कसाही करा, डेली एक तास तुम्ही दहा वीस गणित म्हणजे एका चॅप्टरचे गणित तुम्ही सोडवलेच पाहिजेत, डेली एक तास. मग तुम्ही त्या दिवशी एकच तास जरी अभ्यास केला तरी गणित बुद्धिमत्ता सोडवा, जर त्या दिवशी दोन तास सोडवला तरी तुम्ही एक तास गणित बुद्धिमत्ता सोडवा. तर या ठिकाणी आता एक मी तुम्हाला अभ्यासाचं नियोजन सांगतो, त्या नियोजनानुसार जर तुम्ही काम केलं तर तुमची नक्कीच तयारी होऊ शकते. सो असं समजा की तुम्ही दिवसातून सहा तास अभ्यास करता, किती तास? सहा तास अभ्यास करता. सहा तासाचे मी नेहमी सगळ्यांना सांगतो, इथं तुम्ही तीन स्लॉट तयार करा. पहिल्या स्लॉटमध्ये तुम्ही मराठी किंवा इंग्रजी वाचा, दुसऱ्या स्लॉटमध्ये तुम्ही गणित किंवा बुद्धिमत्ता वाचा, तिसऱ्या स्लॉटमध्ये तुम्ही जी के किंवा तुमचा I C D S वाचा. काय वाचायचं आहे? जी के किंवा I C D S. सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी आठ दिवस मराठी वाचा, आठ दिवस म्हणजे एक आठवडा मराठी वाचा, दुसरा आठवडा इंग्रजी वाचा, पहिला आठवडा मराठी, तिसरा आठवडा मराठी, पाचवा आठवडा मराठी, सातवा आठवडा मराठी, म्हणजे एक आठवडा मराठी, एक आठवडा इंग्रजी, एक आठवडा मराठी, एक आठवडा इंग्रजी, असं जर तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित वाचत गेले तर तुमचं दोन तासात म्हणजे साधारणतः तीन महिन्यामध्ये आता परफेक्ट तुमचं सुट्टे बिट्टे धरून आरामशीर मराठी इंग्रजी फक्त दिवसाला दोन तास द्यायचे, मराठी इंग्रजी तुमचं खतम होऊन जाते. कारण की एका आठवड्यामध्ये तुम्ही दररोज एक चॅप्टर जरी वाचला तरी या ठिकाणी तीस दिवसात तीस चॅप्टर वाचणं होतात मराठीचे, इंग्रजीचे तीस दिवसात तीस चॅप्टर. तुमच्या आठ दहा सुट्ट्या जरी झाल्या तरी साधारणतः सत्तर पंच्याहत्तर दिवसामध्ये तुमचं या ठिकाणी मराठी कंप्लीट होतं. गणित बुद्धिमत्ताचं तसंच आहे, पहिलेच एक आठवडा गणित वाचायचं, एक आठवडा रिझनिंग, एक आठवडा गणित, एक आठवडा रिझनिंग, एक आठवडा गणित, एक आठवडा रिझनिंग, असं करता करता तीस दिवस तीस रिझनिंगचे टॉपिक, तीस दिवस तीस बुद्धिमत्ता या गणिताचे टॉपिक, हे सुद्धा साठ दिवसात तुम्ही अभ्यास करू शकता. आता इतिहास भूगोलसाठी असं करू शकता तुम्ही, दोन आठवडे भूगोल वाचा, दोन आठवडे इतिहास वाचा, दोन आठवडे तुम्ही राज्यघटना वाचा, दोन आठवडे तुम्ही अर्थशास्त्र वाचा, दोन आठवडे तुम्ही सामान्य विज्ञान बरं सामान्य विज्ञान वाचा, आणि पुढचा जो महिना आहे त्या पुढच्या महिन्यामध्ये पूर्ण I C D S वाचा. काय करा, पुढच्या महिन्यामध्ये I C D S वाचा, इतर पहिल्या महिन्यामध्ये I C D S वाचा. हे दोन आठवडे, दोन चार सहा आठ दहा, दहा आठवडे, तर या ठिकाणी तुम्हाला सत्तर दिवस लागतात. किती? सत्तर दिवस तुम्हाला ते, आणि I C D एससाठी साधारणतः तीस दिवस, तीस चॅप्टर आहेत I C D एसचे, तीस दिवस म्हणजे शंभर दिवसामध्ये तुमचं पूर्ण तयारी होते. लक्षात ठेवा. पण तुम्ही अभ्यास करण्यासाठी तुमच्या अभ्यासाचे स्लॉट टाका. हा दोन तासाचा स्लॉट, हा दोन तासाचा स्लॉट आणि हा दोन तासाचा स्लॉट. तुम्ही अभ्यासाचे स्लॉट पाडा, जेणेकरून तुमचं अभ्यासाचं असं नियोजन करा की मी जरी या ठिकाणी सांगितलं असेल तर मग तुम्हाला लिहायचं आहे की बाबा पहिला आठवडा, दुसरा आठवडा आपल्याला भूगोल वाचायचं, दुसरा म्हणजे या ठिकाणी आता उदाहरणार्थ हा जो स्लॉटचा तुमचा टाईम असेल, <clears throat> हा स्लॉटचा जर टाइम तुमचा संध्याकाळी सहा ते समजा हा सहा ते आठ असेल तर या सहा ते आठमध्ये तुम्ही तेच वाचा जे जे तुम्ही ठरवलंय की जी के आणि I C D S वाचायचं आहे. या ठिकाणी समजा तुमचा हा चार ते सहा असेल संध्याकाळी टाइम, तर या चार ते सहामध्ये गणित बुद्धिमत्ताच वाचा. असं जर केलं तरच या ठिकाणी तुम्हाला काय यश या ठिकाणी मिळू शकते. अन्यथा तुमचं फापट पसारा एक पुस्तक घेतलं आणि ते किती वेळ वाचत बसलं त्याच्यानं होणार नाही. त्यापेक्षा बेटर मग राहील की तुम्ही काय असेल बॅच जॉईन करू शकता. आणि आता बऱ्याच जणांचा असं विचार आहे की बॅच किती जॉईन करायची, लक्षात ठेवा तुमचं कधी कधी स्वतः सेल्फ स्टडी होत नसते, त्यामुळे तुम्ही ते कंटिन्युअसली कमीत कमी तेवढे लेक्चर जर या ठिकाणी कंटिन्युअसली पाहू शकता आणि अशा प्रकारे जास्तीत जास्त मार्क मिळवू शकता. तर लक्षात ठेवा, बेसिकसाठी पुस्तकं आणणं महत्त्वाचं आहे आणि ज्यावेळेस पुस्तकं आणणं झाले तुमचं नंतर मग या ठिकाणी आपण तुम्हाला नोट्स तयार केलेले आहेत. या ठिकाणी सामान्य ज्ञानचे नोट्स तयार केलेले आहेत, I C D एसचे आहेत, इंग्रजीचे आहेत, मराठी आहेत, गणिताचे आहेत, बुद्धिमत्ताचे आहेत, सगळ्या नोट्स आपण रेडी केलेल्या आहेत. त्या नोट्स तुम्ही घरपोच मागवा, पण त्या नुसतं मागवू नका. बऱ्याच जणांनी मागवलेले आहेत, कृपा करून त्या झटकून काढा आणि त्याच्यावरचा अभ्यास या ठिकाणी करा. तर हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आशा करतो. येथे मी थांबतो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार. ज्यांना बॅचेस जॉईन करायचे असतील त्यांनी ॲप्लिकेशन डाउनलोड करा. डबल OOAcademy Pune, description बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, नंबरसुद्धा तुम्हाला दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करून माहिती मिळवू शकता. लक्षात ठेवा, रिकामा राहिल्यापेक्षा अभ्यास केलेला कधीही बरा. तसंच आपली या ठिकाणी मेंटरशिपची बॅचसुद्धा सुरू केलेली आहे आपण, जी ऑलरेडी या ठिकाणी आपली एक नंबरची बॅच सुरू झालेली आहे. तीस सोडून त्या ठिकाणी बत्तीस विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला आहे की जे या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर होण्यासाठी सज्ज झालेले आहेत. त्यांचं बेसिक टू स्टँडर्ड अभ्यास त्यांचा सुरू झालेला आहे. ऑलरेडी बॅच फेब्रुवारी महिन्यात सुरू झालेले आहे, दीड महिना जवळपास आता पावणे दोन महिने झालेले आहेत. त्यांचं बेसिक या ठिकाणी सर्व सुरू केलेलं आहे, टाईम टेबल सहित मी दिलेला आहे. तुमच्यापैकी काही जणांना अजून तयारी करायची असेल की मेंटरशिप पाहिजे असेल की या ठिकाणी तुम्हाला पर्सनल गायडन्स पाहिजे असेल तर स्पेशल बॅच या ठिकाणी मेंटरशिपची आहे, जी तुम्ही अजून आपण परीक्षा पुढे ढकलल्यामुळे आपण या ठिकाणी काही विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रवेश देऊ शकतो. मात्र त्यासाठी तुमची कमीत कमी पन्नास टक्के तयारी झालेली पाहिजे आणि तुमच्यात जिद्द पाहिजे की नाही तुम्हाला खरंच या ठिकाणी काहीतरी करायचं आहे. असेच विद्यार्थी या ठिकाणी फक्त मी त्या बॅचमध्ये घेत असतो. बाकी या ठिकाणी तुम्हाला माहिती ऑलरेडी आहेच, नसेल तर तुम्ही व्हॉट्सअप करा. कृपा करून यूट्यूबवर कोणतीही कमेंट करू नका, व्हॉट्सअप करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि जाहिराती लवकरच येईल, त्यामुळे परत जाहिरात कधी येईल कॉल करून विचारू नका. धन्यवाद.